आज करंजे पूल चौधरवाडी या ठिकाणी एक आदत एक बैल असं मैदान होते आणि आज 100% ना 1001% बकासूर पळतोय. तर चला मग बघूया आज कोणत्या गटात कोणता बैल पळतोय. सुरुवात करूया. चला, गट क्रमांक 1 मध्ये सुंदर पळणार आहे, ब्रह्मा पळणार आहे, माऊली पळणार आहे, नवगलेवाडीचा तेजा पळणार आहे. गट क्रमांक 2 मध्ये रावण आणि बादल ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 3 मध्ये करंजी बुलकरंचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 4 मध्ये रबर पळताना दिसेल. गट क्रमांक 5 मध्ये बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर पळतोय. गट क्रमांक 6 मध्ये येडा चित्त्या आणि राहुल्या ही दोन बैल पळणार आहेत. गट क्रमांक 7 मध्ये बावऱ्या पळेल. गट क्रमांक 8 मध्ये मोठी बुलेट ही जोडी हा बैल पळेल. गट क्रमांक 9 मध्ये शंभू आणि योगी ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 10 मध्ये निशाण आणि हौशा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 11 मध्ये सरदार, डमरू आणि पैलवान या तिघांच्या मध्ये लढत होईल. गट क्रमांक 12 मध्ये बंट्या हा बैल पळेल आणि त्याच गटात राणा आणि टिटवी ही जोडी पळेल. गट क्रमांक 13 मध्ये दुश्मन पळेल. गट क्रमांक 14 मध्ये बहिरव, सुंदर, पिस्टन, भारत या चौघांच्या मध्ये लढत होईल. गट क्रमांक 15 मध्ये अघोरा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 16 मध्ये फंट्या, दैवत गोवेकर बैजा ह्यांचा बैल पळताना दिसेल. 17 मध्ये शिवाय आणि शंभू ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 18 मध्ये आदत किंग रतन आणि किसन ही बैल पळताना दिसतील त्या गटामध्ये. गट क्रमांक 19 मध्ये दहा सरकार यांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 20 मध्ये दैवत गोवेकर यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 21 मध्ये कान्हा पळेल. गट क्रमांक 22 मध्ये कारुंडे बब्या तसेच मल्हार 71 71 हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 23 मध्ये सर्किट नावाचा बैल पळेल. गट क्रमांक 24 मध्ये रुबाब आणि पिंटू शेट मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल 24व्या गटामध्ये दिसेल पळताना. गट क्रमांक 25 मध्ये निशाण आणि हौशा पुन्हा एकदा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 26 मध्ये गळूंचे येथील बैल पळेल. गट क्रमांक 27 मध्ये छावा पळेल. गट क्रमांक 28 मध्ये मोरदरीकरांचा बैल पळेल आणि रुद्रा बैल पळेल. गट क्रमांक 29 मध्ये आदत किंग कावार हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 30 मध्ये लायटर हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 31 मध्ये आदत किंग रतन हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 32 मध्ये साहिब्या नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 33 मध्ये आदत किंग 74 74 बलमा आणि तसेच बुलेट हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 34 मध्ये वाठारचा साहिब्या पळेल.
गट क्रमांक 35 मध्ये बदलापूरकरांचा हरण्या आणि वादळ ही बैल वेगवेगळी पळताना दिसतील. गट क्रमांक 36 मध्ये किंग साई किंग आणि कॉकटेल आणि माऊली ही चार बैल त्या गटामध्ये दिसतील. गट क्रमांक 37 मध्ये AK-47 circuit हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 38 मध्ये रावण आणि बादल शेठ ही जोडी पळताना दिसेल आणि त्याच गटात बिसलेरी पळेल. गट क्रमांक 39 मध्ये सार आणि शंभू ही जोडी पळताना दिसेल आणि काजू. गट क्रमांक 40 मध्ये देखण्या 9798 हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 41 मध्ये साहेबराव पळताना दिसेल. गट क्रमांक 42 मध्ये कावार हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 43 मध्ये मुरुमकरांचा सुंदर हा पळताना दिसेल आणि विराट. गट क्रमांक 44 मध्ये दैवत गोवेकर यांचा बैजा पळेल. गट क्रमांक 45 मध्ये पिस्टल 9590 आणि मैब्या पळताना दिसेल. गट क्रमांक 46 मध्ये छत्रपती संभाजीनगरचा पिस्टन पळेल. गट क्रमांक 47 मध्ये शंकर पळेल. गट क्रमांक 48 मध्ये पुन्हा एकदा शौर्या दैवत गोवेकर यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 49 मध्ये शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 50 मध्ये तांडव पळेल. गट क्रमांक 51 मध्ये वकील 7777 हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 52 मध्ये स्वरा विजय मदने यांचा बैल पळेल. गट क्रमांक 53 मध्ये लायगर हा बैल पळेल. 54 गटामध्ये बबिया, सर्जा, रुद्रा ही बैल पळतील. गट क्रमांक 55 मध्ये वाघवाडीचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 56 मध्ये शंभू नंद्या ग्रुप हा बैल पळताना दिसेल आणि मुरुमकरांचा सुंदर. नक्कीच आजच्या मैदानामध्ये करंजेपूल चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या मैदानामध्ये टोटल 56 गट पळणार आहेत आणि नक्कीच हे मैदान जे आहे STC live या चॅनलवरती लाईव्ह चालू होईल. मैदान बरोबर 9:30 किंवा 9:45च्या दरम्यान चालू होईल, याचा आढावा घ्यावा प्रेक्षकांनी. आणि नक्कीच आज मी कालच सांगितलं होतं, सगळ्यांचा लाडका बैल या बैलगाडा क्षेत्रातला देव पळणार तर पळणारच आणि नक्कीच तो पळतोय. पहिरा कोण असेल हे अजून कन्फर्म झालेलं नाही, परंतु पहिरा हा बकासूरचा तुम्ही आता कमेंट्समध्ये नक्की सांगा. 5 नंबर गटामध्ये बकासूर पळताना दिसेल. धन्यवाद.